नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनवायला आज काही खास असं कारण नाही आहे, पण खास कारण नाही आहे, पण खूप मोठं कारण आहे. तर 2-3 दिवस झाले ना मला खूप जास्त कमेंट्स येतात माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या खाली, दीदी प्लीज लॉंग व्हिडिओ टाक म्हणून. मग म्हणलं एवढं लॉंग व्हिडिओ यांना बघायला आवडतात म्हणल्यानंतर टाकायला तर पाहिजे. मलाच त्या कमेंट्स वाचून कसं तरी वाटतं. म्हणजे आज परवा दिवशी पण मला कमेंट्स आल्या, मी त्यांना म्हणलेलं की हो नक्की बनवेल. परत काल आल्या, परत आज सुद्धा कमेंट्स येत आहेत, त्यामुळे म्हणलं ठीक आहे तर बनवूनच टाकूया म्हणून लॉंग व्हिडिओ बनवायला घेतला. तर ते मोठं कारण आहे. आणि सकाळपासून जरा थोडंसं बाकीचं शूट होतं त्यामुळे लॉंग व्हिडिओ काय बनवला नाही. तर आता संध्याकाळी मस्त असं चिकनचा बेत आहे. अजून चिकन नाही आणलंय, विके आणायला जाईल तोपर्यंत म्हटलं चहा होईल आणि तयारी पण करून ठेवूया चिकनची. तेच सगळं चाललंय. म्हणलं आजचं जे काय आहे ना रुटीन संध्याकाळचं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून लॉंग व्हिडिओ बनवायला घेतलाय. आता हा जो कोपरा दिसत असेल ना तो मी छान असा डेकोर केलाय किचनचा, तो पण मी तुम्हाला दाखवते. आणि चला मग आजचा व्हिडिओ नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल, आवडला म्हणजे नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यानंतर ना लाईक, कमेंट्स आणि शेअर नक्की करा. आणि जे ज्यांना ज्यांना सबस्क्राईब केलं नसेल ना त्यांना नक्की सबस्क्राईब करा. अरे बघितलं का मी व्हिडिओ चालू करत होते तू बघितलंस. काय बनवायचं आहे? स्ट्रॉबेरीचं स्ट्रॉबेरी शेक बनवायचा, प्यायचा तुला? त्याला थोडा वेळ फक्त फ्रीजमध्ये ठेवायला लागेल. बनवू? पिणार का पण नक्की? ए काय दे, स्ट्रॉबेरी शेक बनवते. नको, ठीक आहे, स्ट्रॉबेरी शेक बनवते.
ए.
म्हणजे दूध बोरमिटा प्यायच्या ऐवजी स्ट्रॉबेरी शेक बनवू का?
ए.
काय केलाय चहा?
चहा.
इकडे ये, झाला पण. किती फ्रेश फ्रेश स्ट्रॉबेरीज आणलेत बघा, किती फ्रेश आहे स्ट्रॉबेरीज बघा तुम्ही. आ दाखवायच्या नादात पडली पण. किती फ्रेश स्ट्रॉबेरीज आहेत बघा तुम्ही. स्ट्रॉबेरी शेक पण पिणार ना? हा, त्यामध्ये दूध असतं, स्ट्रॉबेरी असते, साखर असते. हा करू? ठीक आहे. किती चहा झालाय? आधी थोडासाच बनवू का बाळा? फ्रीजमध्ये ठेवलं होतं का नाही मी? दूध नव्हतं फ्रीजमध्ये ठेवलं. आधी याच्यामध्ये आपण स्ट्रॉबेरी टाकूया. स्ट्रॉबेरीज आहेत आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. धुवून घेते आधी. दोनच स्ट्रॉबेरीचं बनवते, दोनच स्ट्रॉबेरीचं बनवू ना आधी. आधी धुवून घेते स्ट्रॉबेरी. वा, आणि खूप गोड आहेत, मी खाऊन बघितले ह्या स्ट्रॉबेरी. त्यामुळे तुला खायची एक बाईट? हा का? तुला तर खूप स्ट्रॉबेरीज आवडतात. आणि त्याला बनवायचं चाललंय स्ट्रॉबेरी शेक. तू जर नाही ना पिला मग मीच पिऊन टाकणार, कारण आपण वेस्ट करतो का? करतो का वेस्ट? नाही.
हॅलो.
हॅलो.
बोला की.
बोला की.
येतो की लगेच. एक 5 मिनिटात, 5-10 मिनिटात येतो का?
येतो की लगेच. 5-10 मिनिटात येता का?
बरं बरं, या मग हाय.
बरं बरं, या मग हाय.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. वाव वाव, किती छान.
चॉकलेट टाक ना.
चॉकलेट नसतं टाकायचं ह्याच्यात बाळा.
टाक.
खूप सुंदर झाले बाळा.
टाक त्याच्यात परत मी.
मी पिते मग, राहू दे, नको पिऊ.
चॉकलेट.
अगं चॉकलेट नसतं टाकायचं आद्या.
नाही, तिथं चॉकलेट टाक.
हो, चॉकलेट नसतं टाकायचं आद्या.
मला
कोण खाणार पिणार आहे लवकर सांगा. आद्या तर नाही म्हणते.
आद्याला नाही आवडत. अगं चहा दे ना, मला भूक लागली.
आद्या वाव, कसलं छान बनवलंय बघा मी, किती छान बनवलंय बघा मी. <laughs> आद्याचं तोंड बघा. पिणार आहे का आद्या? एक घोट पिऊन बघ.
ना.
बघा मी पिते गाईज, मी पिते guys. Amazing, same as a strawberry shake झाले. पिते तुला यार, हिला मग दूध आणि बोरमिठा देऊ का तुला?
काय लागते मला नुसती स्ट्रॉबेरी खायची.
हो. मी आत्ता एक चिरली ना, ओके का अर्धी. छान. विकी पिते नाही पिते?
मी पितो.
हा
मी पितो.
कारण येडीच आहे. पी लवकर, प्यायचं असेल तर
दे ना. दे ना, मला भूक लागली.
देते मी. खाली बस तू, बस खाली. काय करू, काय देऊ तुला? काय नकोय ना आता?
दूध बोलून टाक.
त्यात काय बोरमीठ टाकते का आता? दूधच देऊ ना फक्त मग त्यात. कन्फ्यूज असते पोरगी. तुझ्यामुळे माझा चहा गार होईल आता. तो चहाच धर सर साईडला. पी.
बटर कसं आहे? एक घेऊ का तुझा? एक घेऊ का बटर? तू ते पेलं नाही स्ट्रॉबेरीचा?
आणि हे खाल्लं तर मग चिकन नाही जायचं. हे नाही खाल्लं का?
कुठे चिकन?
चिकन आणते मग.
काय आहे तो?
आयतं म्हणजे?
चिकन आणून देऊन तू करणार आहे का?
हा, मग आयतं कसं आणणार आहे तुम्हाला?
मला वाटलं भाजी आणणार.
चिकनची भाजी आपण कधी आणली का? असं का विचार बोलतेस?
तर इथं विकीने चिकन चिकन आणलेलं आहे आणि चिकनचा मसाला आता मी इथं भाजणार आहे. आता शिजायला टाकेल मी चिकन. इकडे भात पण लावलेला आहे आणि जे मसाला आहे ना तो माझा रेडी झालेला नाही आहे. आता भाजायचं आणि वाटायचं राहिला आहे फक्त. म्हणजे चिकन शिजेपर्यंत माझं भात पण रेडी होईल, सगळा मसाला पण रेडी होईल आणि चिकन शिजेपर्यंत मला असं वाटतं माझ्या भाकरीसुद्धा होतील. आजकाल माझा चिकनचा स्वयंपाक खूप जास्त लवकर होतो बरं का. का एक इकडे भाकरी फक्त मसाल्याची ऑलरेडी तयारी करून ठेवायची, म्हणजे सगळं करायच्या आधी पूर्णपणे मसाला म्हणजे कांदा वगैरे चिरून ठेवायचा, सगळं आलं लसूण एकत्र. मग डायरेक्ट शिजायला टाकलं की इकडे बारीक करायचं, इकडे भात लावायचा, शिजतोय तोपर्यंत भाकरी टाकायची. फक्त जास्त क्वांटिटीत असल्यावर नाही मग जमत आपल्याला, म्हणजे खूप वेळ लागतो, एवढं लवकर फास्टली नाही होत. आणि मी चिकन खूप वेळ वाफवणार आहे मस्तपैकी पाणी सुटेपर्यंत छान, आणि मगच त्याला पाणी, गरम पाणी ॲड करणार. मस्तपैकी आळणी प्यायला पण मला खूप जास्त आधी नव्हतं आवडत, पण आता आत्ता आवडतं. भात ठेवते. आता इथं मी मसाला भाजून घेणार आहे. खोबरं किसलेलं आहे ते भाजते. चमचा. आणि ना विकीला सुक्का आवडत नाही, मला सुक्का आवडतं. मग मी एकदम माझ्यासाठी 2-3 पीस मग सुके करते, थोडासा मसाला शिल्लक ठेवून. आता खोबरं भाजून घेते, पांढरा तीळ पण भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकते, नाही तर खोबरं करते. तर ठीक आहे, तर चला स्वयंपाक झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, कारण चिकनची रेसिपी तर सगळ्यांनाच येत असेल, एवढं काही वेगळं दाखवायची गरज नाही मला असं वाटतंय. म्हणजे ना पूर्ण धनंसुद्धा डायरेक्टली टाकायचं होतं, बारीक करायचं होतं, पण धना पावडर आहे माझ्याकडे. पण ठीक आहे, तुम्हाला सगळं झाल्यानंतर आहे मध्ये मध्ये दाखवेल मी तुम्हाला. आणि आद्या मोबाईल घेऊन बसलेली आहे, तिला मी आता अभ्यासाला लावते. बघा चिकन शिजायला टाकलंय, भात तर झालाय, सगळं वाटण वगैरे झालंय. चिकन शिजलं की डायरेक्टली फोडणी द्यायची, तोपर्यंत भाकरी वगैरे करून घेणार आहे.
बघ माझी बेबी.
हो, माझी ओढणी घेऊन फार बेबीला गंडळून टाकलं आहे ना. काय कर, थंडी वाजते होय, कसली ॲक्शन करून दाखवते तुला, थंडी वाजते.
माझी बेबी, तिला ताप आलाय.
होय, मग डॉक्टरकडे घेऊन गेलता का नाही?
आले कामसाठी पडे आमचं प्लाट.
हां काय?
आमची.
तर फायनली माझा स्वयंपाक रेडी आहे. इथं मस्त असं झणझणीत चिकनचा रस्सा आहे बघा एवढं.
माझा सोफा दिसला नाही.
काय?
माझा सोफा.
थांब की, माझा स्वयंपाक दाखवल्यानंतर तुझा स्वयंपाक दाखवायला येते.
माझा बेड.
हा दाखवते. त्यानंतर इथं मी सुक्कं केलंय.
बेड.
मला जसं आवडेल. इथं आळणी काढून ठेवल्या आद्याला. आद्या तर सहसा नाही घेत, त्यातलंच खाती, पण थोडंसं आपलं. आणि इकडे आहे भात आणि इकडे भाकरी केलेत.
चल ना, माझं दाखव.
आणि आता आद्याचा स्वयंपाक बघू आपण. हा, आद्याने इतका पसारा केलाय ना, तुम्हाला सांगते, तिची सगळी खेळणी बाजू काढली. तुला मी सांगितलेलं देवापाशी जायचं ना, तू का खेळीस? आणि कुठे तुझं?
तिथं काय काय?
आणि काय काय केलंय हे? काय बनवलंय?
भाजी.
कशाची भाजी आहे?
तपास.
आणि तू देव बाप्पाच्या तिथलं तांदूळ घेतलं ना, कशासाठी?
खायचं.
हो का, कसला पसारा काढलाय का? काय अगं आद्या, मग तू नॉनव्हेज खाल्ले हात पण नाही लावू शकत. ते ठेवू देव बाप्पा त्यात तिथं. अगं ती देवी ठेव काढलेली त्याच्यामध्ये. हा, आणि इथलं सगळं उचल आता, चल.
No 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 no. Baby तिथे स्वभाव आहे.
कसला पसारा केला तुम्ही बघू शकता. आता प्लीज आता भरून ठेवायचं, तर पाणी सांडायचं नाही तिथं आद्या. माझी रिंग लाईट सर
नाही मम्मा.
सर परत पाणीच घेत होता. सगळं भरून ठेवायचं आता सांगते, नाहीतर देईल मग हाडळकडं. तर माझा तर स्वयंपाक डन झालाय, सगळं झाकून पाकून ठेवलंय स्वयंपाक होऊन. आता विकी आल्यानंतर जेवायला घ्यायचं आणि किचन दाखवते तुम्हाला. स्वयंपाक तर डन झालाय, त्याचसोबत किचन पण सगळा क्लीन करून घेतलाय. फक्त आता जेवल्यानंतरची भांडी. आणि हे जे म्हणताय ना तुम्ही, हे मी सगळं मेशोवरून मागवलं आहे. आणि हे जे आजचं बुक आहे ते मला MK आर्ट्सकडून रिसीव्ह झालं आहे. आणि हे पण मेशोवरून. असं छान असं कोपरा सजलेला आहे माझा, किती भारी वाटते बघा. तर ह्या मॅडम पसारा मला आवरायला लागला. तर इथं आद्याला चारायचं चाललंय, भाकरी खाल्ली तिनं, आता भात चारायचा चाललाय. आणि मोबाईल बघितल्याशिवाय तर आमचं जेवणच जात नाही. तर काय करू, खूप प्रयत्न केला पण मग नाही, ती बिना मोबाईलचं जेवतच नाही, मग नाही तर नाहीच खात मग ती. आणि इकडे मी बिग बॉस बघते. अरे ती कशी काय आली परत, ती तर आत्ता गेली ती, परत तोच एपिसोड लागला काय माहीत. तरी तुम्ही बिग बॉस बघते, इथं आद्याला चारते. आणि विकी काय अजून आला नाही. सो विकी आल्यानंतर आम्ही दोघं एकत्र जेवणार आहे मस्तपैकी, कारण इतकं छान झालं ना, वासच एवढा छान येतोय, कधी खायला असं होतंय. खूप सुगरण आहे मी तशी. <laughs> तर ठीक आहे, आद्याला चारून घेते आणि मग विकी येईलच तोपर्यंत मी काकडी, कांदा, लिंबू सगळं चिरून ठेवते. तर विकी आलेला आहे हेअर कट करून. तो व्हिडिओ सुरू झाला की तू लईच मग सायलेंट मोडवर जातो. बघू की इकडे बघ की.
डाय कशाला करून आलाय?
वाईट झालं नाही
आज त्याला जेवण चारले, चला जेवायला.
ते लय आवडलाय माझं.
म्हणजे तू आता हे दोन जेवणार आहे बाई?
5 मिनिटात धुवायचं.
मला जेवायचं, भूक लागली ना.
थांब की, काय
तुला काहीतरी आणायला लावलेलं त्यांना.
तुझं.
बघा, मला गिफ्ट सोबत एक रिबीन आली होती. आद्याला त्याचं फुल तयार केलंय. बघू आद्या, इकडे बघ. थांब की, इकडे बघ की. माग ग, माग जसं लावलं. शाळेत असं आपण असं रिबीनचं फुल हातावर तयार करायचं ना. आता वाजले 10 आणि मी आता जेवायला घेतलंय मस्तपैकी. विकीचं ताट दाखवते. विकीचं भरगच्च ताट आहे. मस्त असं चिकन रस्सा, त्यानंतर सुक्कं त्याला आवडत नाही जास्त त्यामुळं. आणि आळणी खूप छान झाले आळणी पे खरं. आणि हे सगळं आता मी पण जेवायला घेतलंय. तर रात्री ब्लॉग मी कंटिन्यू केलाच नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी करते. तर आज सॅटर्डे ना, त्याला सुट्टी आहे, त्यामुळे मग आज मी उशिरा उठायचा प्लॅन केला. पण दररोजच्या प्रमाणे मला मी 6:30ला उठते, 7 वाजता मला जाग आली. पण म्हटलं उठून काय करू असं, हे आद्या पण झोपलीच होती. म्हटलं आज तिलाही झोपून द्यावं, आपणही आराम करावा. मग डायरेक्टली 7 वाजता उठलेली. एक मी पाकिस्तानी ड्रामा बघते, तो बघितला, रात्री बघितला नव्हता म्हणून. आणि लगेच परत झोपले आणि 8 वाजता उठली आता, म्हणजे 9 वाजलेत आता, 8 वाजता उठले. त्यानंतर आद्या पण उठले माझ्या मागे, तिला भूक वगैरे लागली होती, मग तिला दूध बोरमिटा दिला, फ्रूट्स वगैरे चारलेले आहेत. घरातले झाडलोट वगैरे सगळी झाली, जाळ्या वगैरे काय असतील एक्स्ट्राच्या, मला वरचं जर क्लिनिंग करायचं होतं, मग ते करून परत ते सगळं व्यवस्थित मांडलं. आता म्हटलं धूळ वगैरे सगळे एकदम बसले डोक्यावर, मग आता आंघोळ करावी. तर आता कालचा ब्लॉग मला माहीत नाही आहे किती झाला आहे, तर I hope छोटासाच झाला आहे. पण आज मला नवीन व्हिडिओ, आज मी मैत्रिणींसोबत कुठेतरी जाणार आहे, त्यामुळे मला नवीन व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे. त्यामुळे मग हा व्हिडिओ इथेच मी एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.